दसऱ्या दिवशी सोने घ्या सोन्यासारखे राहा असं म्हणतात पण मग सोन्याऐवजी आपट्याचं पान का बरं दिलं जात असेल तर पुराणानुसार असं म्हणलं मुलगा ऋषी कडून वेद शिकायचा त्याला गुरुदक्षिणा द्यायची होती पण गुरुनी माझ्यासाठी काहीही नको असं सांगितलं मात्र कौशाच्या आग्रहामुळे त्यांनी सहज चौदा कोटी सुवर्ण मुद्रा आणून दे असं आव्हान दिलं तेव्हा कौस मोठ्या श्रद्धेने आपला दयाळू राजा रघुराजाकडे गेला पण तेव्हा रघुराजाकडेही तितके पैसे नव्हते पण प्रत्येक संकटात प्रजेच्या धावून जाणाऱ्या या राजाने कवस्याची मागणी पूर्ण करण्यासाठी कुबेर देवांकडे मदत मागितली त्याची ही नम्र विनंती पाहून चक्क सोन्याचा पाऊस पाडला पण दयाळू असणाऱ्या राजाने त्या सर्व सुवर्ण मुद्रा कवसायला दिल्या मात्र प्रामाणिक कवस्यानेही जितक्या मुद्रा त्याला गरजेच्या होत्या तितक्याच घेतल्या आणि बाकीचं सोनं आपट्याच्या झाडाखाली ठेवून प्रजेला लुटायला दिलं तर तो